नमस्कार, मी ओमकार धुवम, पाहत आहात धगधगती मुंबई, अर्थात जनतेच्या न्यायासाठी लढणारं वृत्तपत्र व वृत्तवाहिनी. मित्रांनो, धगधगती मुंबई प्रस्तुत नवरात्री प्रेरणा अर्थात 9 दिवस व 9 यशोगाथा, प्रायोजक महाराष्ट्र बाजारपेठ. आपण जो कन्सेप्ट आणलेला आहे म्हणजेच विविध क्षेत्रातील एक यशस्वी स्त्री अर्थात 9 स्त्रियांचे आपण इंटरव्ह्यूज घेणार आहोत आपल्या माध्यमातून. आणि आज आपल्यासोबत एक यशस्वी स्त्री अर्थात एक डॉक्टर आहेत व त्याच सोबत धारावीतले आमदार आहेत. ताई नमस्कार. सर्वप्रथम धगधगती मुंबईमध्ये तुमचं स्वागत, की तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या धगधगती मुंबईला वेळ दिल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा आभारी आहोत आम्ही, आमची संपूर्ण टीम. माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा असेल की एक स्त्री म्हणून तुम्ही नवरात्रीला कसं बघता?
जेव्हा आपण नवरात्र म्हणतो तेव्हा 9 देवींची पूजा केली जाते. देवी हे जे म्हटलं तर शक्तीचं प्रतीक आहे आणि प्रत्येक स्त्रीमध्ये एक शक्ती आहे, ती प्रत्येक स्त्रीने जाणली पाहिजे. आणि ह्यासाठी ह्या काही ज्या सणांचं महत्त्व आहे ते त्यासाठी असतं की आपल्याला पण आपल्यातलं स्त्रीत्व कळावं, आपल्यातली आपली शक्ती कळावी आणि त्याचबरोबर इतर लोकांनाही त्या स्त्रीचा सन्मान कसा ठेवावा, तिची पूजा म्हणजे तिचा सन्मान करणं हेही इतर लोकांना शिकवावं म्हणून ह्या काही प्रथा निर्माण झालेल्या आहेत. पण त्याचा आता अवडंबर केलं जातं, त्याची वेगळी गोष्टी दाखवली जाते. पण प्रामुख्याने स्त्रीला सन्मान देणं, तिचं जे आहे या समाजामध्ये महत्त्व ते टिकवून ठेवणं, ह्यासाठी ह्या गोष्टी पूर्वापार केल्या असतील असं मला वाटतंय.
बरोबर. माझा पहिलाच प्रश्न, मी लगेच वेगळीकडेच गेलो. मला अर्थात सुरुवात करायची होती की आपलं बालपण कसं झालं?
बालपण म्हणाला तर आम्ही तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना की एकनाथ गायकवाड साहेब जे माझे वडील आहेत ते आम्ही एका विक्रोळीच्या एका खोलीमध्ये राहत होतो.
हो,
10 बाय 10ची आमची वन रूम किचनची रूम होती. तिथे आम्ही चौघं भावंड, बरोबर आई वडील, बरोबर वडिलांची मावशी होती, मावशीचा नातू होता, त्यांची बहीण होती आणि तिची 3 मुली, असा आमचा एवढा मोठा परिवार आम्ही एका वन रूम किचनमध्ये राहत होतो.
सुंदर.
वडील माझे तेव्हा पहिल्यांदा रेल्वेमध्ये होते, नंतर त्यांनी नोकरी सोडून आमदार झाले. पण आमच्या वडिलांनी आम्हाला कधीच तुम्ही आमदारांची मुलं आहे असं कधी भासून दिलं नाही. आम्ही सर्वसामान्यांच्या मुलासारखं वाढलो, अभ्यास केला, भरपूर अभ्यास केला.
बरोबर. हो,
तुम्हाला सांगते की धारावीचे सगळेजण आमच्या घरी असायची. सकाळपासून आमच्या घरामध्ये अशी खूप लोकांची गर्दी असायची, जिथे आम्ही बाहेर त्याच्यासमोर झोपलेले असायचो, सकाळी उठून पळायचो आतमध्ये, अशा कंडिशनमध्ये आम्ही राहिलो.
बरोबर.
वडिलांच्या पायाजवळ आम्ही ते बसून अभ्यास केला. आमची एक छोटीशी गॅलरी होती, त्या गॅलरीमध्ये बसून अभ्यास केला. आणि आम्ही सगळ्याच, मला सांगायला आनंद वाटेल, आम्ही सगळ्याच भावंडांनी खूप कष्ट घेऊन अभ्यास करून आम्हाला आपल्या क्षेत्रामध्ये चांगलं यश कमवलेलं आहे.
आज इतके भावंड आहेत तुमचे किंवा सगळे विविध क्षेत्रात यशस्वी आहेत, तर एक बहिणीच्या नात्याने कसं वाटतंय?
नक्कीच आनंद होतोय. मोठा माझा भाऊ म्हणा तर तो इंजिनियर आहे, VJTI मध्ये इंजिनिअरिंग केलंय, तो आता MSME मध्ये कामाला आहे. दुसरा नंबरचा भाऊ, त्यांनी ग्रॅज्युएशन केलंय, तोही एक कॉलेज सांभाळतोय. आणि तिसरी ताई तुम्ही ओळखताच, ती प्रोफेसर झाली आहे, तिने MSc B.Ed केलेलं आहे.
नक्कीच.
ती सुद्धा एका कॉलेजमध्ये शिकवत होती आणि नंतर ती आमदार म्हणून आलेली आहे. आणि मी सुद्धा BMS MD झालेली आहे, PhDला ॲडमिशन घेतलं होतं आणि आता मला योगायोगाने आपल्याला धारावीच्या प्रॉब्लेममुळे मी किंवा आपल्या परिवारावर येण्यासाठी धारावीच्या मी इथे आलेली आहे. आणि त्याच्या अगोदर मी ॲज अ असोसिएट प्रोफेसर आणि HOD म्हणून एका आयुर्वेदिक कॉलेजमध्ये, सायन आयुर्वेदिक कॉलेजमध्ये मी तिथे कामाला होते. तिथे 15 वर्षाचा जॉब केलाय आणि नंतर नंतर मी इथे आपल्या धारावीमध्ये आलेली आहे ॲज अ आमदार म्हणून.
बापरे! <laughs> नक्कीच. म्हणजे लहानपणापासूनच कुटुंब आणि घरातील धारावीतले अनेक नागरिक हे तुमच्या घरात त्यांच्या त्यांच्या मागण्या घेऊन येत असत आणि लहानपणापासून ते वातावरणच घरातलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच. आमच्या म्हणजे तुम्हाला हे सांगते की घरामध्ये सुद्धा जॉईंट फॅमिली असल्यामुळे एक वेगळा, आता जी न्यूक्लिअर फॅमिलीची कन्सेप्ट आहे त्याच्यामुळे मुलांना सगळ्यांमध्ये मिक्स होणं हे होत नाही, पटत नाही. पण आमच्याकडे जॉईंट फॅमिलीची कन्सेप्ट असल्यामुळे आम्ही सगळ्यांमध्येच मिक्स होत होतो आणि त्याचबरोबर धारावीचे लोक आल्यामुळे आम्हाला ते कधी वेगळे आहेत असं कधी वाटलंच नाही. आणि त्यामुळे आम्ही आणि जे माझ्या बाबांनी जे कृत्य, त्यांचं जे बोलणं असायचं त्यांनी कृतीतूनही केलेलं होतं आणि त्यामुळे आम्ही नेहमी पाहत होतो की ते सगळ्यांना गोतावळा, त्यांचा जो प्रेमाचा गोतावळा होता, कधीच त्यांनी कोणावर रागवलेलं, कधीच कोणाचं काम न केलेलं मी तर पाहिलेलं नाही. म्हणजे एखाद्याचं जर काम असेल तर ते स्वतः लक्षात ठेवून ते नंतर करणं, त्यांना फोन करणं आणि त्या सगळ्या गोष्टी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत. त्यामुळे मला त्या आमच्या लहानपणापासून आमच्या मनामध्ये एक बाळकडू त्यांनी दिलेलं होतं की सगळ्यांना आपण घेऊन जायचं आणि सगळ्यांची कामं करायची. हे ताईंनीही बघितलंय, मीही बघितलं, त्यामुळे आम्हाला काही वेगळं शिकवावं लागलं नाही. कारण आम्ही वडिलांच्या कृतीतूनच, तू जसं तुझ्या वडिलांच्या कृतीमधून मला वाटतं की ह्या पत्रकारिता घेतली आहे, तशीच आम्ही आमच्या वडिलांच्या कृतीतून ह्या समाजकारणाचा वारसा घेऊन आम्ही आलेलो आहोत, राजकारणाचं नाही.
नक्कीच. बरोबर आहे. <chuckles> बरोबर, बरोबर. माझा पुढचा प्रश्न असा असेल की डॉक्टर पासून ते आज यशस्वी तुम्ही आमदार आहात धारावीतल्या, तो त्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
मी सांगेन की मला तोही जेव्हा मी हे होती, डॉक्टर म्हणून काम करत होती किंवा मी एका कॉलेजमध्ये प्रोफेसर होते आणि तुझ्यासारखे जी मुलं आहेत ती माझ्या बरोबर शिकायला होती, माझ्या हाताखाली शिकायला होती, मला खरंच आवडायचं. शिकवणं हा माझा आवडता व्यवसाय होता म्हणून. आणि मेडिकल ज्या प्रोफेशनमध्ये असल्यामुळे आम्ही एक नोबेल प्रोफेशनमध्ये आहे. लोकांना आपल्या ह्यांनी काही फायदा होईल किंवा त्यांची सेवा करण्याचा जो आपल्याला मिळतो चान्स, तो पण आम्ही नेहमीच घेतलेला आहे. आणि आपल्या धारावीमध्ये तुला सांगायला मला आनंद होईल की आपण बरेच कॅम्प घेतले जे फ्री कॅम्प होते. म्हणजे आमच्या संस्थेकडे मी ज्या ठिकाणी कामाला होते त्या संस्थेतर्फे आपण अनेक इथे आपले कॅम्प घेतले, फ्री कॅम्प घेतले विशेषतः.
बरोबर आहे.
आणि असेच आपण सगळ्यांना मदत करणे हीच प्रवृत्ती ठेवून आपण आधीपासून काम केलेलं आहे आणि त्याच प्रवृत्ती घेऊन आपण इथे आलेलो आहे. म्हणजे जेव्हा मी इथे आली तेव्हा मला काही, माझा जर तुला सांगितलं तर पगार चांगल्या पगाराची मला नोकरी होती, त्यामुळे मला काही मी पैशासाठी किंवा कशासाठी इथे आलेली नाही, तर मला फक्त आपल्या धाराशिव लोकांची सेवा करता यावी, त्यांच्यासाठी काही करता यावं आणि अदानीचा जो आपल्या मागे फेरा लागलेला तो कसा मुक्त करता यावा ह्याच विचाराने मी इथे आलेली आहे आणि ह्याच विचाराने पुढेही जाणार आहे, एवढं माझं.
नक्कीच. <chuckles> नाही, नाही, नाही. समाजकारण. नक्कीच, नक्कीच. मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की खरंच या महाराष्ट्रात एक स्त्रिया जेवढ्या आहेत किंवा तरुणी मुली त्या खरंच सुरक्षित आहेत का?
नाही आहे सुरक्षित. म्हणून तुम्हाला सांगते ना की जेव्हा आपण तू मगाशी विचारलं त्या प्रश्नाचं पण हे पण उत्तर आहे की जेव्हा नवदुर्गा बघतो तेव्हा तिच्या हातात आपण शस्त्र बघतो.
हं, हं.
म्हणजे तुम्हाला सेल्फ डिफेन्स येणं खूप आवश्यक आहे.
बरोबर आहे.
आम्ही वारंवार विधानसभेमध्ये पण बोलतोय आणि इतर ठिकाणी बोलतोय. मलाही एक मुलगी आहे, त्यामुळे मला स्वतःला माहिती आहे की मुलींची सुरक्षितता आपल्याला किती ऐरणीवर आहे.
बरोबर.
आपण जेव्हा मुलगी जाते एखाद्या वेळेस बाहेर, तर आपल्याला घरी येईपर्यंत तुझी बहीण असो किंवा मी माझी कोणी असो, आपल्याला खूप रुखरुख असते, आपल्याला टेन्शन असतं, आपण 10 वेळा फोन करतो.
एक रुखरुख असते. हो.
हे मी विधानसभेत सुद्धा सांगितलेलं आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे तुम्ही जी सुरक्षितता आहे ती वाढवली पाहिजे आणि त्याच्यावर जे कायदे ते कडक केले पाहिजे. आणि तुम्ही जेव्हा एखाद्या, आता तुला सांगते मी, बदलापूरची घटना झाली, त्याच्यामध्ये तुम्ही त्या अक्षय शिंदेला तुम्ही शिक्षा केली, त्याचा एन्काउंटर झाला, जे काय झालं, पण जो मेन त्याच्या मुळाचा आहे कोण आहे, तर तुषार आपटेनी त्याला तिथे का ठेवलं?
हं, हं. बरोबर. हं. बरोबर.
तिथे मुलींच्या टॉयलेट साफ करायला मुलं म्हणजे जेंट्स ठेवणं ही चुकीची गोष्ट आहे, हे कायद्याच्या विरुद्ध आहे.
हं, हं. एक स्त्रीच. चुकीचीच गोष्ट आहे. बरोबर आहे.
आणि हे तुम्ही काम केलं, त्याला तुम्ही शिक्षा करत नाहीये, तर जो मुलगा तिथे होता त्याने काम केलं, त्यालाही शिक्षा होणं अपेक्षितच आहे. पण जो तिथे ठेवतो त्यालाही तुम्हाला एवढी अक्कल नाहीये, एवढी तुमची बुद्धिमत्ता नाहीये की तिथे काय करायला पाहिजे, मग त्याला सुद्धा तेवढी शिक्षा होणं अपेक्षित आहे.
नक्कीच.
पण तुम्ही त्याला कानाडोळा करता आणि दुसरी बाजू दाखवता, हे चुकीचं आहे.
नक्कीच.
आणि बाकीच्या ठिकाणी पण जेव्हा मंत्री बोलतात एखाद्या मुलीवर अन्याय झाल्यानंतर ती ओरडली का नाही, ह्या विरुद्ध सुद्धा मी बोलते, कारण तिची मानसिकता काय असते, कारण मी एक स्त्री म्हणून समजू शकते की एखाद्या पुरुषाने हात लावला तरी स्त्रीला किती त्रास होतो आणि त्यावेळी तिची मानसिकता काय असते ती ती कदाचित ती त्या क्षणी प्रकट झाली नाही, किंवा तिला असंही वाटलं की आपल्या जीवनाची किंवा जगण्याची तिला आता हे वाटली की मी जगली पाहिजे, मी जर काही प्रतिकार केला तर हा माणूस मला मारून टाकेल.
हो, नक्कीच. हो. हो. बरोबर.
त्यामुळे कारण अशा घटना झालेल्या आहेत आणि अशा वेळी जर सरकारने त्यांची बाजू घेतली नाही तर चुकीचं आहे.
बऱ्याच घटना.
हुंडाबळीसारख्या केसेस बघतो तेव्हा महिला आयोग तुम्ही काही काम करत नाही, त्यांना पोलीस आहेत, पोलिसांवर कंप्लेंट केल्या सुद्धा पोलीस तुम्ही तिथे जात नाहीये, बघत नाही. तिची कंप्लेंट त्या मयुरी म्हणून ते आहे जगताप, त्यांनी जर कंप्लेंट केलं, म्हणजे त्या आता जी वैष्णवी हगवणीची केस झाली तिच्या जावेनी कंप्लेंट केल्यावर जर तुम्ही तिकडे गेला असता, तिला जर त्यांना दम दिला असता त्या हगवणे कुटुंबाला, तरी पुढची घटना घडली नसती.
हं, हं, हं.
ह्या ज्या घटना आहे तिथे वेळोवेळी तुम्ही काय म्हणतात, कार्यवाही करणं अपेक्षित आहे. जर कार्यवाही नाही केली तर पुढच्या घटना घडणारच आहे. त्यामुळे ज्या काही तुम्ही जे हे करणार आहे उपाययोजना त्या कडक कराव्यात आणि जो आपला शक्ती कायदा आपण काढला होता त्या शक्ती कायद्याची अंमलबजावणी का केली जात?
नक्कीच.
जर तुम्हाला दिसतायत की घटना वाढ आणि तुम्हाला हास्यास्पद वाटेल, म्हणजे वाईट वाटतं आपल्याला की तिथे विधानसभेमध्ये जे मोठे शिकलेले लोक आहेत, जे आमदार म्हणून आलेले आहेत बऱ्याच वेळा, जे मुख्यमंत्रीच्या पदावर आहेत, ते म्हणतात की लोकांनी कंप्लेंट जास्त करत म्हणून संख्या वाढली. हे बोलणं किती चुकीचं आहे सांगा.
अत्यंत चुकीचं.
जेव्हा कंप्लेंट माणूस कधी करतो, एखादी मुलगी जेव्हा पोलीस स्टेशन सांगते की मला बलात्कार होतोय, तेव्हा तिला किती मानसिक आणि शारीरिक, किती सामाजिक सगळ्या गोष्टीला तिला वेळ करावे लागतात.
खूप वेदना होत असते.
त्या गोष्टीतून ती जाऊन पुढे तुम्ही उलट तिला आधार द्यायला पाहिजे की तुम्ही पुढे या. तुम्ही म्हणता त्या घटना नंबर वाढलाय कारण त्या येत आहे, त्यांनी यायलाच पाहिजे आणि ह्या घटना जास्त होत आहे हे तुम्ही मान्य करायला पाहिजे आणि त्याची कुठेतरी सुरक्षा तुमची चुकती आहे हेही तुम्ही मान्य करायला पाहिजे.
बरोबर.
इथे माझा तुमचा प्रश्न नाहीये, कोणत्या सरकारचा प्रश्न नाही, ते एका स्त्रीच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, तिच्या सन्मानाचा प्रश्न आहे.
नक्कीच.
जर तिचंच तुम्ही विनयभंग किंवा तिच्यावर ज्या चुकीच्या गोष्टी होत्या, त्याला जर तुम्ही खतपाणी घातल्यासारखं होतंय, त्यांना तुम्ही जर सपोर्ट केला तर त्याला चुकीच्या गोष्टीचं वळण मिळतंय.
खूप चुकीचं आहे. या सगळ्या गोष्टी खरंच म्हणजे वाईट आहेत आणि अशा गोष्टी महाराष्ट्रात कधीच घडू नयेत. यासाठी आपण देवी दुर्गा माताला प्रार्थना तर नक्कीच करू.
नक्की नक्की
तरी देखील अशा लोकांसाठी तुम्ही एक म्हणजे आमदार आहात, तर तुमच्या मते अशा लोकांसाठी काय शिक्षा असावी किंवा ही अशी मागणी तुम्ही काय सरकारकडे?
नक्की. आम्ही सरकारकडे ते सांगितलं. मी शिवाजी महाराजांचं उत्तर एक उदाहरण दिलं की शिवाजी महाराजांच्या काळात जेव्हा स्त्रीवर अत्याचार केला जायचा तेव्हा त्या माणसाचा चौरंग केला जायचा.
बरोबर.
चौरंग म्हणजे तुम्हाला माहिती आहे की हातपाय तोडून त्याला जिवंत ठेवायचं, त्याला जन्मभर ती त्रास झाला पाहिजे. आणि हा शिक्षा, ही शिक्षा द्यायला काय हरकत आहे?
त्या वेदना त्यालाही झाल्या पाहिजे.
किंवा अशाच काही गोष्टी ज्यांच्यामुळे माणूस थरकाप झाला पाहिजे, ही घटना करण्यापूर्वी त्याला त्या गोष्टीचा विचार आला पाहिजे की मी जर केलं तर मला ही अशी शिक्षा होणार, त्याचा मी ह्याच्यापासून वाचू शकत नाही, तर माणूस का करेल?
शिक्षा होणार आहे. बरोबर.
आणि प्रत्येक, म्हणून मी या नवरात्रीच्या दिवसात एवढं सांगेल, प्रत्येक मुलाला सांगेल, प्रत्येक भावाला सांगेल, प्रत्येक माणसाला सांगेल, कारण आता आपण बघितलं तर लहान बाळापासून म्हाताऱ्या बायकांपर्यंत, वृद्ध आज्यांपर्यंत तुम्ही रेप झालेली बघितली.
विचारही नाही. खूप.
तर प्रत्येकाने ह्या नवदुर्गेची एवढी संकल्पना घ्या की आपली आई बहीण समजून तुम्ही स्त्रीची सन्मान करा. मुलांना आपण संस्कार दिले पाहिजेत की प्रत्येक स्त्री ही आपली माता किंवा भगिनी आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी वागलं पाहिजे.
नक्कीच. आज तुम्ही धारावीचे आमदार आहात, म्हणजे तुम्ही इकडे कामही केलं असं म्हटलं तर आज धारावीचे आमदार असून तुम्ही जे काही भूमिका निभावताय, अनेक स्त्रियांसाठी विविध प्रकल्प तुम्ही आणताय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, अजून चालूच आहे काम आपलं, प्रकल्प आपण आणतोय, पण त्याबरोबर अजून काही करण्याच्या गोष्टी आहेत तर त्या ज्या आहेत ते मी आता BMC कडून किंवा इतर आपल्या ठिकाणाकडून काही जे करता येणार आहे, स्त्रियांसाठी काही करू शकतो, त्यांच्या आरोग्यासाठी काही करू शकतो. आता आपण मध्येच एक याची मीटिंग घेतली होती हेल्थ डिपार्टमेंटची, त्याच्यामध्ये सुद्धा मी हे सांगितलं होतं की काही PCOD PCOS जे पेशंट्स आहेत त्याच्यासाठी काय करू शकतो, तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आपल्या काय काय योजना आहेत त्या आपण सांगू. आणि त्याचबरोबर ज्या महिलांसाठी आपल्या टॉयलेट्समध्ये जे सॅनिटरी पॅड, वेंडिंग पॅड्स असतात किंवा ते मशीन असते आणि डिस्पोजल मशीन, ती सुद्धा आम्हाला पाहिजे असंही आम्ही त्यांना सांगितलंय. असं आपण महिलांसाठी बरेच काही उपक्रम आणण्याची आम्ही इच्छा आहे. महिला बाल विकास खात्याकडूनही बऱ्याच काही योजना येतात किंवा काय येतात त्या सुद्धा आपण बघणार आहोत. आणि दुसऱ्या ठिकाणाहून कुठून जिथून आपल्या महिलांसाठी काही आपण करू शकतो तो नक्कीच आपण विचार करणार आहोत.
आज तुमच्या मार्गदर्शनाखाली किंवा ताईंच्या मार्गदर्शनाखाली आज धारावीत विविध बचत गट आहेत, तर काय सांगाल त्या, म्हणजे तुमची संपूर्ण टीम तुमच्या मार्गदर्शनाखाली सुंदर काम करते सध्या.
बचत गट आहेत, बचत गट चांगले चाललेले आहेत याचा मला आनंद आहेच. पण त्याचबरोबर जेव्हा मीटिंग झाली होती, मी आता महिला बाल कल्याण ह्या कमिटीमध्ये आहे, तेव्हा मी हे सांगितलं होतं की हे बचत गट असतात ते काही विशिष्ट दिवसामध्ये त्यांना ऍक्टिव्ह राहावं लागतं, कारण जेव्हा काही प्रदर्शनी असतात किंवा त्या जेव्हा काही वय असतं तेव्हा तिथे त्यांना बोलवलं जातं, पण इतर वेळी त्यांचे काही काम होत नाही.
आणि अशा वेळी त्यांना एक फुल फ्लेज मार्केट, त्यांना नेहमीसाठी एक मार्केट देणं आवश्यक आहे. आणि त्याची सुद्धा आम्ही मागणी केली होती. ही मी विधानसभेमध्ये सुद्धा केली होती की जेव्हा महिला जेव्हा काम करतात तर त्यांना फक्त काही दिवसातच पैसे मिळणं हे अपेक्षित नाही, कारण ते कष्ट करतात. तर त्यासाठी त्यांना एक मार्केट बनवून दिलं तर त्याच्यावर सुद्धा विचार चालू आहे आणि लवकरच असं काही मार्केट तयार होईल ज्याच्यामध्ये बचत गटाच्या महिलांना तिथे नेहमी तिथे त्यांचे उद्योग किंवा त्यांचे जे व्यवसाय आहे ते ओपन करून ठेवता येतील अशी मी अपेक्षा करते. तसं आपण धारावीमध्ये असं काही करण्याचा प्रकल्प आहे. पुढे मागे जाऊन आपण आपले जे कारागीर आहेत किंवा ज्या महिला आहेत त्यांनी काही जे वस्तू केल्या त्याच्यासाठी आपण मॉलमध्ये किंवा इतर कुठे ठिकाणी आपण काही जागा बघून किंवा त्यांच्या कोलॅबरेशन मध्ये आपण काही करू शकतो का, हा सुद्धा आपला पुढे विचार आहे.
नक्कीच. एक आज तुमच्याकडे पॉवर आहे, म्हणजे ज्यांना सामान्य लोकांच्या हातात ती नसते आणि त्यांची अपेक्षा असते की आपल्या आमदारांनी किंवा आपल्या खासदारांनी, आपल्या विभागातल्या नगरसेवकांनी आपल्यासाठी ते काम करावं आणि ते तुम्ही करताय देखील. पण आज तुमच्याकडे पॉवर आहे तर तुमचं एक विजन म्हणतो आपण, तर ते काय असू शकतं धारावीतले?
मी जेव्हा आमदार व्हायला उभी होते तेव्हाच मी माझी सप्तसूत्री मांडली होती आपल्या मुलांसाठी, कारण आपल्या धारावीत तुला माहिती आहे किती टॅलेंट आहे. एक तर अभ्यासामध्ये पण खूप मुलं हुशार आहेत. ताई गुणगौरव हा त्याचा पुरस्कार त्यांचा सन्मान करतेच, पण त्याच्याबरोबर आपण त्याच्यासाठी एखादी लायब्ररी करू, त्याच्यासाठी काही ITIचा आम्ही प्रोजेक्ट ताईंनी केला होता आणि तो आता बंद त्यांनी आपला महायुती सरकारने तो त्याचा हे काय म्हणतात फंड थांबवलाय.
नक्कीच.
तर त्याचबद्दल मी मागे पाठपुरावा करते, तो फंड येण्यासाठी बोलते. ताई ग्रीन थीम पार्कसाठी एक प्रपोजल पाठवलं होतं, ते त्यांनी थांबवले, त्यासाठी मी पाठपुरावा करते. म्हणजे ओपन लायब्ररी असेल, ओपन उद्यान असेल, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्या मुलांसाठी करता येतील आपल्याला, ह्याचा आमचा पाठपुरावा चालू आहे. त्याचबरोबर आपले जे काही मुलं दुसऱ्या क्षेत्रामध्ये असतात, डान्स किंवा हिपहॉपचं जे आहे ते सुद्धा आपल्याकडे बऱ्याच प्रमाणात ते कल्चर आहे आणि त्यासाठी मुलांसाठी आपण काही करता येणार काय का ते पण आम्ही बघितलं होतं.
हो हो.
आणि असे बरेच काही जे आहेत आपल्यासाठी हॉस्पिटलसाठी काही व्यवस्था किंवा कोणत्या आपल्याला योजना घेता येतील, आपले जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्याच्यासाठी काही योजना घेऊ शकतो का, ह्याचा सुद्धा आपण पाठपुरावा करणार आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या सप्तसूत्री मांडल्या होत्या आणि त्याचा आम्ही एक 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 करून पाठपुरावा करून ते आपल्या धारावीमध्ये राबवण्याचा प्रयत्न करत आहोत.
नक्कीच. आज नवरात्री विशेष या कार्यक्रमात तुम्ही माझ्याशी बातचीत करतायत आणि नक्कीच मला असा प्रश्न तुम्हाला विचारायला फार आनंद होतोय की तुम्ही एक आमदार म्हणून किंवा एक डॉक्टर म्हणून स्त्रियांना किंवा तरुण मुलींना काय सांगू इच्छिता?
मी एवढं सांगेन मुलींना आणि स्त्रियांना सुद्धा, पहिला म्हणजे एकतर आपलं संरक्षण तुम्ही करायचं, त्यासाठी डिफेन्सचे काही क्लासेस लावा, डिफेन्स स्वतःचा शिका, कारण आपल्याला ह्या समाजामध्ये वावरायचं तर आपली एक ताकद ही आपली दिसली पाहिजे आणि आपण सगळ्या गोष्टीला सामोरं गेलं पाहिजे. आणि जर आपल्यामध्ये ताकद असेल किंवा आपण जर कुठल्या ट्रिक किंवा काही शिकलो तर आपण कॉन्फिडंट राहतो आणि समोरच्या व्यक्तीला त्या कॉन्फिडन्स आपल्या डोळ्यातून दिसतो, त्यामुळे तो नादाला लागण्याची शक्यता कमी असते.
कमी असते.
त्याच्यामुळे तो एक करावा. तसंच स्त्रियांनी आहार, आपला स्त्रियांच्या मुळात अशी गोष्ट होते की तो मी डॉक्टर म्हणून सांगते की आपण खाण्याकडे लक्ष देत, आपण घरातल्यांचा सगळ्यांचा विचार करतो, सगळ्यांचा हे करतो, काळजी घेतो, पण आपण स्वतःकडे देत नाही.
हं, हं.
पण तो आपल्या स्वतःकडे पण देणं तेवढंच आवश्यक आहे. जर तुम्ही पोळ्या करता किंवा जेवण करता ते आपण जास्त झालं तर ते आपण दुसऱ्या दिवशी आपणच खाल्लं जातं आणि तो जो एक त्याच्यामुळे एक आपल्या शरीरामध्ये चक्र निर्माण होतो, ते वाईट चक्र निर्माण होतो. आणि त्यासाठी तुम्ही शक्यतो तुमचा ताजा आहार घ्या, हेल्दी आहार घ्या.
हं.
जे तुम्ही चांगलं खाल तरच तुम्ही चांगलं तुम्हाला सगळ्या आपल्या पिढीला द्याल. कारण तुम्ही जर हेल्दी राहिला, मी एक उदाहरण नेहमी सांगते की जेव्हा आपण विमानाने जातो तेव्हा काय सांगतात की जो मास्क आहे तो पहिला तुम्हाला घ्या आणि नंतर बाजूच्या व्यक्तीला लावा.
हं. हं.
जर तुम्ही चांगलं राहिला तर तुम्ही बाजूला हेल्प करू शकता.
बरोबर.
तसंच घरामध्ये सुद्धा तुम्ही हेल्दी राहिला तर तुमच्या फॅमिलीला तुम्ही बघू शकता. आणि तो विचार करून तुम्ही आहार आणि त्याचबरोबर विहार म्हणजे तुम्ही थोडासा योगा करणं, काही करणं, तर तो सुद्धा आवश्यक आहे.
हं, हं.
कारण आता आपण बघितलं तर सगळ्यामध्येच आपल्या समाजामध्येच मधुमेह किंवा बीपी ह्या गोष्टी वाढलेल्या आहेत आणि ते लॅक ऑफ आपल्या एक्सरसाइज हे पण त्याचं एक कारण आहे किंवा मेंटल स्ट्रेस.
हं, हं.
आता धारावीमध्ये जर बघितलं तर एक आम्ही कॅम्प घेतला होता, हेल्थचा कॅम्प, त्यामध्ये हार्टचे पेशंट बघितले तर आपल्याकडे हार्टचे पेशंट वाढलेले दिसतात.
हं, हं. खूप.
तर कुठेतरी अदानीचा स्ट्रेस हा सुद्धा एक कारण आम्ही तेव्हा म्हटलं होतं.
हो, हो.
तसे आपल्याकडे बरेच स्ट्रेस आहे, त्यामुळे तो स्ट्रेस रिलीफ करण्यासाठी तुम्ही कुठेतरी योगाचा किंवा कशाचा तरी वापर, त्याचा माध्यम करा.
हं, हं.
कारण त्यांनी केलं तर तुमचं मानसिक काय म्हणतात त्याला स्वास्थ्य टिकणार आहे आणि मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक स्वास्थ्य टिकून तुम्हाला तुमच्या पुढ्या पिढीला किंवा तुमच्या घराला सगळ्यांना सगळ्यांना आपल्याला पुढे घेऊन जायचंय आणि त्यासाठी तुम्ही हेल्दी राहा एवढंच मी म्हणेन.
हं, हं.
आणि स्वतःची काळजी घेऊन नेहमीच काय म्हणतात आनंदी राहा. महिलांनी खूप आनंदी राहावं, कारण त्यांना एवढे घरामधलं आपल्याला वाटत नाही, पण महिलांना खूप टेन्शन असतं आणि किंवा त्यांच्यावर खूप जबाबदारी असतात जे दिसत नाही.
खूप, खूप.
त्यांना वाटतं की लोकांचं असं म्हणणं असतं की घरात राहणारी स्त्री काय करते, पण घरात राहणारी स्त्री 24 तास काम करत असते.
हं, हं. काम कर.
आणि हे सगळ्यांनी जाणून घरातल्यांनी तिला सपोर्ट करावा एवढीच मी अपेक्षा ठेवते. धन्यवाद.
एक तुम्ही स्त्री म्हणून आमदार आहात, डॉक्टरही आहात, पण घर आणि तुमच्या घरातली अनेक तुमचा जो परिवार आहे, या सगळ्यांना कसा वेळ म्हणजे खूप हा प्रश्न प्रत्येक जण विचारत नाही, पण मला विचारावंसं वाटतंय की कसं सगळं मॅनेज करता तुम्ही?
सुरुवातीपासून म्हटलं तर माझ्या वडिलांनी, तुला मगाशी म्हटलं तसंच की माझे वडील पुरोगामी होते, त्यामुळे त्यांनी आमच्या दोघी बहिणींना चांगलं शिकवलं, आम्हाला आमच्या पायावर उभं केलं, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला.
हं, हं.
आणि तुम्ही बघितलं की आम्ही राजकारणात दोघी बहिणी आलो आहोत. नंतर दोघी बहिणीच्या पण आमच्यात बघितलं तर संसारामध्ये त्यांच्या नवऱ्याची साथ आहे.
हं.
ताईला तिच्या मिस्टरांनी साथ दिलेली आहे, माझ्या नवऱ्याने मला साथ दिलेली आहे आणि आम्ही त्यांच्या साथीवर, कारण घरामध्ये सुद्धा जे आपण जसं म्हणतो स्त्री जेव्हा पुरुष जेव्हा मोठे होतात तेव्हा स्त्रीचा हे असं सपोर्ट असतो, तर जेव्हा स्त्री मोठी होते तेव्हा सुद्धा पुरुषाचा सपोर्ट असतो, घरातल्यांचा सपोर्ट असतो, मुलाबाळांचा सुद्धा सपोर्ट आहे.
हो, हो.
कारण ह्या जेव्हा आपण बाहेर निघतो तेव्हा घरामध्ये आपण लक्ष देत नाही, मग त्यांनी स्वतःच स्वतः, माझी मुलं तर एवढी झाली की स्वतः स्वतः करू शकतात आणि त्यामुळे ते न कुरकुर करतात. आणि त्यांनी आजोबांना बघितलेलं आहे की घरामध्ये कशी लोकं यायची आणि कशी कामं करायची, त्यामुळे त्यांना त्या गोष्टीची कल्पना असल्यामुळे ते त्रास देत नाही आणि चांगल्या प्रमाणाने मला सपोर्ट करतात.
बरोबर. तुमच्या मते नवरात्री म्हणजे काय?
नवरात्री म्हणजे जेव्हा आपण नवरात्रीची आता कन्सेप्ट अशी झालेली आहे, एक तर नवरात्री म्हणजे नऊ देवीची आपण पूजा करतो.
बरोबर.
प्रत्येक स्त्रीमध्ये 9 वेगवेगळे गुण असतात.
बरोबर.
संयम आहे, शक्ती आहे, बरेच आत्मविश्वास आहे, असे बरेच गुण आहेत आणि ह्या गुणांची पूजा करणं ते अपेक्षित आहे.
हो.
त्या स्त्रीची पूजा करणं अपेक्षित. आता नवीन एक फॅड निघाला की नवीन एक कलरच्या साड्या घालतात किंवा एक कलरचे एक कलर घालतात.
हो, हो, हो.
तर त्यासाठी मी एवढंच सांगेन की जी एकता आपल्या दिसली पाहिजे स्त्रियांमध्ये, कारण स्त्रिया म्हटलं की भांडणं, दोन स्त्रियांचा पटत नाही असं म्हणतात, हे न दिसता आपण एकी ही आपली दिसली पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे.
हं, हं. हो, हो.
कारण कुठलंही कार्य करायचं म्हटलं, छोटं असो वा मोठं, त्यासाठी एकी ही खूप आवश्यक आहे. आणि ह्या 9 दिवसात आपण ह्याच गोष्टी पुढे घेऊन जाऊया की आपल्यामधल्या शक्तीचा आपण जागर करूया आणि आपल्यातल्या एकीचा आपण मंत्राचा आपण ध्यास घेऊया.
माझा शेवटचा प्रश्न असा आहे की आमच्या कन्सेप्ट बद्दल काय सांगाल?
तुमचे कन्सेप्ट छान आहे, कारण ज्या महिला आहेत, मुली आहेत, त्यांना सुद्धा ह्या गोष्टीचं वेगळं बाऊ वाटतं. आजकाल वेगळ्या पद्धतीने नवरात्र सांगितली जाते.
हं, हं.
बऱ्याच मुली विदाऊट चप्पल घालता जातात, उपवास करतात.
हं.
जे गोष्टी तुमच्या शरीरासाठी हानिकारक आहे त्या करू नका. त्याचा काय मिनिंग आहे? आपल्या देशामध्ये जे सगळे सण झालेले आहेत ते काही कारणासाठी झालेले आहेत, काही प्रतिकासाठी झाले, काही काय म्हणतात त्यांना, एन्व्हायरमेंटसाठी, वातावरण जसं असतं किंवा काही शेतीसाठी किंवा अशा काही गोष्टी असतात. आणि हा सुद्धा जर तुम्ही सण बघितला तर तिथे एक मडकं ठेवून त्याच्यामध्ये बीज रोपण केलं जातं आणि कुठले बीज चांगले म्हणतात त्याला उगवले हे बघितलं जातं.
हं, हं. बरोबर.
एक प्रयोगशाळा आहे आणि ह्या प्रयोगशाळेचा तुम्ही सायंटिफिक दृष्टीने विचार करा, कारण आपला देश हा सायंटिफिक देश बनला पाहिजे.
हो. हो. हं. हो.
आपला हा देश मागासलेला न राहता पुढारलेला बनला पाहिजे. त्याचा विचार करण्याची तुमची क्षमता वाढवा आणि तुम्ही त्यातून काय देवीला काय तुम्ही त्रास करून घेतात. मला असं मी नेहमी माझ्या मुलांना बोलायची कॉलेज, कोणत्या आईला असं वाटेल की आपल्या मुलांना त्रास दिलेला आवडेल?
हं, हं. नाही.
कोणत्याच आईला आवडणार नाही. तुम्ही उपवास केला, तुम्ही चप्पल घातली नाही तर तुम्हाला जो त्रास होणार त्या आईला आवडेल का?
नाही.
देवीला आवडेल का? नाहीच आवडणार आहे. तुम्ही त्यापेक्षा काहीतरी एक वसा घ्या, कोणाला तरी मदत करा, कोणाला तरी आनंद द्या, त्यातच खरा देवीला आनंद आहे असं मला वाटतं. आणि स्वतःची काळजी घ्या आणि वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून पुढे चला.
तर सुंदर अशा प्रश्नांना सुंदर असं उत्तर दिलेलं आहे मॅडमनी. खरंच खूप जास्त वेळ दिलेला आहे. मॅडम डॉक्टरही आहेत, मॅडम धारावीतले यशस्वी आमदारही आहेत, ज्यांनी कमी कालावधीत खूप गोष्टी केलेल्या आहेत. अनेक गोष्टी बदलण्याचा त्यांचा ध्यास आहे आणि नक्कीच ते करतीलही. धगधगती मुंबईकडून त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही वेळात वेळ काढून दिल्याबद्दल परत एकदा आणि नवरात्रीबद्दलही तुमचे खूप खूप शुभेच्छा.